पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कागलजवळ हॉटेल अशोकासमोर मंगळवारी दुपारच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका तेरा वर्षाच्या मुलीचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत्यू झालेच्या झालेल्या मुलीचे नाव गौरी उर्फ आरती महेश नेजे, वय तेरा, राहणार कनेरीवाडी, तालुका कागल असे आहे. तर जखमींमध्ये रणजित रमेश तंबकदार वय बत्तीस आणि पृथ्वीराज रणजित तंबकदार, दोघेही राहणार कनेरीवाडी यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरकडून कागलकडे येणाऱ्या स्विफ्ट कार एम एच बारा एच झेड एकवीस शहात्तरने हॉटेल अशोकासमोर भरधाव वेगाने येत असताना पाठीमागून स्प्लेंडर एम एच शून्य नऊ ई एक्स अडतीस चोवीसला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका जबरदस्त होता की दुचाकीस्वार रस्त्यावर फेकले गेले. पृथ्वीराज थेट बाजूच्या रस्त्याला कडेला फेकला गेला, तर रणजित आणि गौरी गंभीर जखमी झाले. अपघात घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच गौरीने प्राण सोडले. रणजित व पृथ्वीराज या दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या अपघातात कागल पोलिसांनी माहिती घेतली असून निष्काळजीपणे वाहन चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी कार चालक रितेश प्रकाश जगताप, राहणार कागल याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रमेश तावरे यांच्या नेतृत्वाखाली दरम्यान नेतृत्वाखाली सुरू आहे. दरम्यान महामार्गावरील वाहतुकीचा वाढता वेग व निष्काळजीपणा यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असून नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी महामार्गावर अधिक पोलीस बंदोबस्त व वेगमर्यादा नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.